जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला योगेश बहिराम या भावाने कमेंट केली होती की pickup lover video editing कर. त्यामुळे मित्रांनो आज आपण pickup lover video editing घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क फोल्डिंग अनसेकेबल फोल्डिंग इम्पोर्ट करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रयोग बघूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
मुख्य गाडी भर वारावर. मी सनाय दिनालवर माल म्हणतो.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
पहिले मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमॅप फोल्डिंग पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो आपल्याला सर्व pickup चे फोटो इथे ॲड करायचे. त्यासाठी आपल्याला स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही आपले pickup चे फोटो इथे डाउनलोड करून ठेवले असेल ते आपल्याला इथे पाहून घ्यायचे. बाकी मी तुम्हाला इथे pickup चे काय फोटो दिलेले आहे ते फोल्डरमध्ये जे डाउनलोड करून घेतले असेल ते आपल्याला ओपन करायचे आहे. त्यानंतर आपलं जे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचे. बघा pickup वर हा DJ आहे, ते मी हा इथे ॲड केलेला आहे. ते आपल्याला ॲड केल्यानंतर वरती 3 डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, फुल स्क्रीनमध्ये नसेल तर. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत आपले जे सर्व फोटो आहे ॲड करत जायचे आहेत. मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ते स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे आणि वरती 3 डॉट क्लिक करून फिल कॉम्पिशन नाही सॉरी स्ट्रेच कॉम्पिशन एरियावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि ते कलर फिलवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जे ब्लॅक कलर आहे ते आपला खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्याला वरच्या साईडला घ्यायचा आहे, म्हणजे शॅडो पेंज आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे आणि व्हाईट कलरवर क्लिक करून हा जो कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचा आहे. त्यानंतर थोडे बॅक यायचे, बॅक आल्यानंतर बॉर्डर शेडवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अॅनाबल क्लिक करायचं आहे. याचा जो कलर आहे तिथे व्हाईट घ्यायचा आहे, म्हणजे आपलं बॉर्डर ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे बॅक यायचे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला 7 किंवा 8पर्यंत वाढवून घ्यायची. मी 7पर्यंत 7.5पर्यंत वाढवलेली आहे. त्यानंतर बॅक यायचे, पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे इथे तुम्हाला इथे ही शॅडो तयार झालेले पाहायला मिळून जाईल. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्हाला pickup lover म्हणून मी एक टेक्स्ट दिलेले बघा अशा प्रकारे ती घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून इथे आपल्याला अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायचे, थोडे बॅक येऊन या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही तयार केलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. बघ अशा प्रकारे तुम्हाला हा जो लोगो आहे इथे पाहायला मिळून जाईल. तर इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे, मोर ट्रान्सफर झूमवर क्लिक करून साईज आपल्याला इथे कमी करायची आहे. त्यानंतर या ऑप्शन कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करून घ्यायचा, मी वरती या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर पूर्ण शेवटी यायचे, थोडी बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण सेट केलेलं आहे, फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला इथे बॅग घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला 6 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घ्यायचे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जो पहिला फोटो आहे ते पहिल्या फोटोवर आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला ते समोर यायचे, समोर आल्यानंतर तुम्हाला इथे डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. तर डबल बीट मार्कच्या समोरच्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला ते बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि जो दुसरा फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे बघा अशा प्रकारे. तो पेस्ट केल्यानंतर मित्रांनो इथून समोर तुम्हाला डबल बीट मार्कपर्यंत जे जे फोटो पाहायला मिळत आहे तिथपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आहे, बीटमार्कमध्ये गेल्यानंतर समोर यायचे डबल बीटमार्कपर्यंत, तिथपर्यंत आल्यानंतर त्याच्यासमोरच्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, पण त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो परत आपला अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर परत इथे या एका फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर त्याच्या समोरचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत एक फोटो सोडायचा आहे आणि त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे पेस्ट करत जायचं आहे. समोरसुद्धा तुम्हाला मित्रांनो जास्त इथे बीट मार्क पाहायला मिळत आहे, ते सोडून द्यायचे आहे आणि याच्या समोरसुद्धा आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचं आहे. म्हणजे हा जो तुम्हाला मोठा फोटो पाहायला मिळत आहे इथपर्यंत, यालासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि याच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. आणि हे तुम्हाला लहान साईजची तुम्ही फोटो पाहायला मिळत आहे, हे लहान साईजचे फोटो आपल्याला इथे सोडून द्यायचे आहे. त्यानंतर बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि मित्रांनो आपल्याला इथे 4 नंबरच्या फोटो जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. ते कॉपी केल्यानंतर ते बॅग घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर इथं आपण एका एका फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. ते जे जे फोटो आपण इथे मध्यमभागी सोडलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे. इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे हे इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते परत इथे बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला 5 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो हा जो 5 नंबरचा फोटो आहे याचा इफेक्ट आपण इथे कॉपी करून घेऊया. हे कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर तुम्हाला इथे लहान साईजचे फोटो पाहायला मिळेल. तर या लहान साईजच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा लहान साईजच्या फोटोवर इथे इफेक्ट टाकलेला आहे, या दुसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तशा प्रकारे लहान साईजचे हे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे, तिथपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. हे लहान साईजच्या समोरचा हा जो मोठा फोटो आहे त्याला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपण इथे बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटचा फोटो जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे आणि परत मित्रांनो आपल्याला बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचे आहे. शेवटपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला हे लहान साईजचे फोटो पाहायला मिळत आहे 25.15 सेकंदापासून. तर इथून समोर सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळून जाईल. दुसऱ्या फोटोसुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. इथून समोर सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. हे पेस्ट झाल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, मग त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, मग त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.